हाय हॅलो नमस्कार माझ्या गोड ताईंनो, कशा आहात सगळ्या? खूप छान असाल अशी अपेक्षा करते आणि पुन्हा व्हिडिओला सुरुवात करते. खूप साऱ्या ताईंनी बऱ्याच वेळेला पफ स्लीवचे छोटे स्लीव्ज आहेत त्याची कटिंग दाखवा सांगितलं किंवा त्याची डिझाईन कशी करायची दाखवा सांगितलं. त्यासाठी बघा इथे मी एक 6.5 इंच लांब स्लीव्ज घेतलेले आहे, 11 ते 11.5 इंच बॉटम घेर रुंद घेतलेला आहे आणि 12.5 इंचाची घडी घेतलेली आहे. सेंटर काढलेला आहे, अस्तर जॉईंट करून घेतलेला आहे, अस्तरच्या इकडे दंडघेराला टीप मारून घेतलेले आहे आणि आपला जेव्हा दंडघेर जेवढा आहे त्याच्यापेक्षा 1 इंच जास्त लूज घेतलेले आहे लेस. म्हणजे बघा इकडे 1 इंच गॅप द्यायचा आहे आणि जी लेस आहे ती आपली जवळजवळ आपल्याला 12 इंच घ्यायची आहे. म्हणजे जर 5 ते 5.5 इंच जर दंडघेर असेल तरीसुद्धा फिटिंगमध्ये आपली ही लेस जाईल. तर सेंटरला लेससुद्धा लावून घेतलेले आहे आणि दंडघेरपेक्षा 1 इंच लेस इथं जादा घेतलेले आहे, म्हणजे 15 इंच घेतलेले आहे मी. इथे 7 इंचाचा दंडघेर आहे तर 1 इंच जास्त घेतलेले आहे. आता सेंटरला जिथे पिन लावलेलं आहे तिथे आपल्याला या छोट्या छोट्या प्लीट्स तयार करायच्या आहेत. जास्त पफ नको होता त्यासाठी क्लायंटला या डिझाईनची अशी ही प्लीट घालायची पद्धत आहे, म्हणून छोट्या छोट्या प्लीट्स घेत आहे. तुम्हाला मोठ्या हव्या असेल अर्धा इंचाच्या तरीसुद्धा घेऊ शकता. तर सेंटरला लेससोबत आपण पिन अटॅच केलेले आहे, त्यामुळे सेंटरपासून लेसपर्यंत जेवढ्या चूल येणार आहेत, जेवढ्या प्लीट्स येणार आहेत तेवढ्या इथे मी ॲडजस्ट करून घेते. म्हणजे आपल्याला अंदाज येतो ना शिवताना की बाबा इथे किती आपल्याला प्लेट्स टाकायच्या आहेत. म्हणजे तुम्ही जर बिगनर्स असाल तर प्रत्येक प्लीटला इथे पिन लावून घेऊ शकता, पण मी जसं दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये त्या पद्धतीने तुम्ही जर फॉलो केलं तर तुम्हाला इथे पिनसुद्धा लावायची गरज लागणार नाही. अतिशय सिंपल कपडा आहे, सिंथेटिकमध्ये साडी ऑनलाईन ऑर्डर केली होती क्लायंटनी, त्याच्यामध्ये आपल्याला इतका सुंदर लुक द्यायचा आहे की ती साडी कितीची आहे हे सुद्धा पाहणारे विसरून जातील, कारण ब्लाऊजच्या लुकमुळे साडीचा लुक खूप सुंदर उठून दिसतो. या पद्धतीने बघा आपण सुरुवात केलेली आहे, तिथून प्लेन कपडा घेतलेला आहे, लेसच्या सेंटरला टीप मारलेले आहे आणि याच्यावरती आपल्याला सेंटरपासून इथपर्यंत प्लेन घेऊन जो मध्ये कपडा जास्त शिल्लक राहतोय त्या कपड्यांमध्ये पाव पाव इंचाच्या छोट्या छोट्या प्लीट्स टाकायच्या आहेत. एकदा का तुम्ही हे ॲडजस्टमेंट शिकलात की तुम्हाला ती लाईफ टाईम मेथड लक्षात राहते. दरवेळेला उठसूट पिनसुद्धा लावायची गरज लागत नाही प्रत्येक गोष्टीला. मी तर म्हणेल बिगनर्स असाल तरीसुद्धा तुम्ही प्रॅक्टिस करा, practice make a man perfect, त्यामुळे प्रॅक्टिसने आपण परफेक्ट होणारच आहोत. आता बघा सेंटरपर्यंत सगळा कपडा प्रॉपर प्लीट्स टाकून मी इथे सेट करते, म्हणजे कुठलीही प्लीट कमी जास्त किंवा कुठलीही प्लीट मागे पुढे यायला नको. जो आपण 1 इंचाचा पुढे मार्जिन सोडलेला आहे प्लेन कपडा, त्याचासुद्धा लुक खूप सुंदर येतो. त्यामुळे तिथे सुद्धा आपल्याला एका लाईनमध्ये प्लीट्स आल्या पाहिजेत, पुढे कपडा कमी जास्त झाला असा सुद्धा व्हायला नको. आता सेंटरपासून पलीकडच्या बाजूला म्हणजे माझ्या साईडच्या बाजूला जितका कपडा शिल्लक आहे तितका आपल्या लेसपर्यंत आपल्याला प्लीट्स टाकायच्या आहेत.
किती सुंदर पद्धतीने प्लीट टाकलेले आहेत बघा आणि किती सुंदर त्या प्लीट्स आलेल्या आहेत. आणि समोरचा कपडा जो आहे पफ तयार होणार तो सुद्धा खूप सुंदर राहिलेला आहे. याच पद्धतीने दुसऱ्या स्लीव्जला सुद्धा मी प्लीट्स टाकून घेतलेल्या आहेत, कारण कपडा ऑरेंज आहे आणि याच्यावरती ग्रे कलर आणि गोल्डन कलरची लेस लावल्यामुळे ह्याला खूप सुंदर लुक येतोय. आता एका बाजूच्या प्लेट टाकून झाल्या, दुसऱ्या साईडच्या प्लेट कशा टाकायच्या किंवा कधी कधी बिगनर्सना माहीत नसतात की या प्लेट्सचं तोंड कुठल्या बाजूला करायचं, तर आपण ज्या प्लेट्स अगोदर टाकून घेतलेल्या आहेत त्याच साईडला याचं सुद्धा तोंड करायचं आहे. म्हणजेच माझ्या अपोजिट साईडला मशीनकडच्या बाजूला ह्या प्लेट फिरवायच्या आहेत आणि जशा काय आपण खाली प्लेट घेतलेल्या आहेत त्याच पद्धतीने वरच्या बाजूला सुद्धा या प्लेट तयार करून घ्यायच्या आहेत, अगदी हळूवार पद्धतीने. इतक्या सोप्या पद्धतीने आणि इतकं सावकाश तुम्हाला मी इथे शिकवतीये की अजिबात व्हिडिओ कुठेही फास्ट फॉरवर्ड केलेला नाही, कारण फास्ट मुवमेंटमध्ये बिगनर्स ताई आपली जी आहे तिच्या लक्षात येत नाही आणि मग ती गोंधळून जाते. त्यासाठी बघा अतिशय हळूवार पद्धतीने सावकाश अशा मी तुम्हाला प्लीट्स टाकून चुन्या टाकून दाखवलेल्या आहेत. एकाच रेषेमध्ये यासुद्धा प्लीट्स आलेल्या आहेत आणि तुम्ही पफ पाहू शकता अतिशय सुंदर झालेला आहे, कुठेही कपडा मागे पुढे निघालेला नाही. आता बघा या साईडच्या सुद्धा प्लीट्स आपल्याला याच पद्धतीने टाकून घ्यायच्या आहेत. आता समजा तुमच्या बाहीची उंची जर 6 इंच आहे तर तुम्हाला इथे 7.5 इंच घ्यायचा आहे, 1.5 इंच वाढवून घ्यायचा आहे, अर्धा इंचवरती शिवून जाणार आहे शिलाई मार्जिन बाही जोडताना आणि खालचा जो 1 इंच राहतोय तो आपल्याला पुढे फोल्ड केलेला आहे. मी इथे फोल्ड केल्यानंतर ही डिझाईन छान दिसते असं मला वाटतं. तुम्हाला जर डायरेक्ट पलट करायचा असेल कपडा मेन फॅब्रिक आणि अस्तर पलटवायचा असेल तर तुम्ही तिथे 1.5 इंच मार्जिन न घेता 1 इंच मार्जिन घेऊ शकता आणि शिलाई मार्जिनवरती अर्धा इंच खाली पलटवायचं अर्धा इंच गेलं किंवा तुम्हाला प्रॉपर ही तुमची जेवढी काही स्लीव्ज असेल 5 इंच असो 6 इंच असो 7 इंच असो किंवा 4 इंच असो, कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायचे आहे. फक्त लक्षात काय ठेवायचं आहे, जेवढी स्लीव्ज आहे त्याच्यामध्ये फोल्डिंग असेल तर 1.5 इंच मार्जिन, पलटवायचं असेल तर 1 इंच मार्जिन. ही सुद्धा स्लीव्ज बघा खूप सुंदर अशी तयार झालेली आहे. आणि आता दोन्ही स्लीव्ज तयार झाल्यानंतर या पद्धतीने फ्रंट आर्महोल जो आपला आहे तो कटिंग करून घेतलेला होता मी ऑलरेडी ही प्लीट्स टाकायच्या अगोदरच, त्यामुळे आता तयार करायची त्याला फ्रंट आर्महोलला गरज नाही. दोन्ही स्लीव्ज या पद्धतीने रेडी झालेले आहेत. आता जो काही तुमचा ब्लाऊजचा पार्ट आहे बॉडी पार्ट त्याला तुम्ही सेंटर याचा काढून जॉईन करू शकता, कारण सेंटरपासून या बाजूला सेंटरपासून त्या बाजूला आपल्याला जेवढं काही मार्जिन लागणार आहे ते एक्झॅक्टली आता आपण तयार झालेलं आहे. फायनली ब्लाऊजला स्लीव्ज अटॅच करून ब्लाऊज फिटिंग करून घेतलेला आहे, कारण ते काय तुम्हाला फारसं दाखवायची गरज नाही, ऑलरेडी आपले खूप सारे व्हिडिओ त्याच्यामध्ये आहेत. सो प्रॉपर स्लीव्ज पफवाले असेल तर पफ कसा द्यायचा आणि तयार झाल्यानंतर ती स्लीव्ज इतकी सुंदर दिसते, तुम्ही सुद्धा पाहू शकता. ब्लाऊजला लुक सुंदर आलाय, लेस लावल्यामुळे अजून चार चांद लागलेले आहेत.
सो तुम्हाला असे ब्लाऊज डिझाईन तयार करायचे असतील तर खूप सारे व्हिडिओज आपले चॅनलवरती अपलोड झालेले आहेत. शिवाय इन्स्टा पेजलासुद्धा खूप सारी इन्फॉर्मेशन देत असते. तर तुम्हाला आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ शेअर करायचे आहेत, लाईक करायचा आहे, व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायचा आहे. चला मग पुन्हा भेटू, बाय.